नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता ईश्वरी, सुप्रिया, नम्रता आणि जयात्या ह्या छान प्रकारे आता मिठाई बनवायला घेतात. छान अशी मिठाई आता भाजलेली असते आणि नम्रताला अगदी दाणे जे काही आहे फ्रूट्स तर ते आणण्यासाठी सांगतात. तर जयात्या अगदी नम्रताला म्हणते की अगं तू आज मिठाई बनवताना अगदी गुलाच्या ढेपीसारखी दिसते. तेव्हा लगेच आता नम्रता ही ओरडते. नम्रता म्हणते की आत्या अगं काय बोलतेस, तर ईश्वरीला खूप हसायला येते आणि त्या चौघींची जी काही आता गप्पा गोष्टी आहे तर त्या करून मस्त त्या बर्फी बनवत असतात, पेढे बनवत असतात आणि जिलेबीचा जो काही पाक आहे तो तर त्यांनी अगदी तयार करून ठेवलेला असतो. दुसऱ्या दिवशी मात्र छान अशी आंबवल्यानंतर त्यांना जिलेबी बनवायची असते. तेव्हा आता अगदी एकमेकींशी छान गप्पा करत आता ते हे सर्व बनवत असतात. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की आई खरंच या आपल्यासोबत बाबा असायला हवे होते. तेव्हा सुप्रिया म्हणते की हो ना खरंच आ, तुझ्यामुळे ते आपल्यासोबत नाहीत. ईश्वरी म्हणते की आई अगं काय बोलतेस. तेव्हा मात्र आता लगेच सुप्रिया म्हणते की अगं आज तर ते आपल्यासोबत असते तर खरंच खूप अगदी म्हणजे त्यांची आपल्याला मदतच झाली असते. आता ह्या सगळ्यांच्या जे काही गप्पा गोष्टी आहेत तर त्या आता सुरू असतात आणि तो गुंड गाडी घेऊन आता तेथे जवळच थांबलेला असतो. अगदी ह्या तिघी जणी चौघी जणी मस्त अगदी एकमेकांशी आनंदाने खुश होत ती मिठाई बनवत असतात. आणि तेवढ्यात नम्रता म्हणते की मला तर असं वाटतं की आपण इंदोरलाच आहोत. तर सुप्रिया म्हणते की हो ना अगं नमू खरंच मला सुद्धा आपल्या इंदोरची खूप आठवण येते, बरेच दिवस झाले आपण तिकडे नाही गेलोत. तर ईश्वरी म्हणते की हो आम्हाला तर बरेच दिवस झाले गेलोच नाही. तर सुप्रिया म्हणते की हो ना दुकानाची खरंच खूप आठवण येते. सुप्रिया ईश्वरीला म्हणते की हे बघ पाक तयारच होत आलेला आहे, व्यवस्थित त्याच्यात मिसळून दे. तेव्हा आता ह्या ज्यांचं जे काही बर्फीचं जे तयार करण्यासाठी जे काही आता सुरू असते तर ते सुरूच असते. परंतु हा गुंड अगदी फोनवर बोलण्याचं नाटक करून त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवून असतो की यांचं हे काम कधी पूर्ण होते म्हणून. तोपर्यंत ईश्वरी आवाज देऊन नमुताईला दाण्याचा कूट आणि वेलची वगैरे घेऊन येण्यासाठी सांगते. तर नमुते सर्व साहित्य घेऊन येते. तेव्हा ईश्वरी नम्रताला विचारते की त्या छोट्या बॉक्सचं काय झालं. तर नम्रता लगेच आता आत्याला म्हणते की आत्या अगं बॉक्सेस. तेव्हा लगेच आत्या म्हणते की अगं येईनच तो, मी त्याला आत्ता फोन केलाच होता आणि परत मी त्याला फोन करते म्हणून आत्या त्या माणसाला फोन लावते. तेव्हा ईश्वरी आता आईला म्हणत असते की हे बघ माझे तर आता होतच आलेले आहे, तुझे झाल्यानंतर आपण पेढे वळवायला घेऊयात. तेव्हा सगळं काही झाल्यानंतर आता भाजणीचं आता पेढे वळवायला घेतात आणि छान असे पेढे वळून होतात. तेव्हा आता ईश्वरी आईला म्हणते की आई अगं चव घेऊन बघ ना. तेव्हा ती एक घास भरवायला जाते तर सुप्रिया म्हणते की नाही अगोदर गणू बाप्पा, अगोदर नैवेद्य बाप्पाला आणि मग नंतर आपण खाऊ. तर ईश्वरी डोक्याला हात लावते आणि विसरलेच गणू बाप्पा असं म्हणते. तर सुप्रिया म्हणते की हे बघा मुलींनो हात पटापट चालवा म्हणजे पटकन होईल. तेव्हा लगेच आता ईशू म्हणते की हो. आणि तेवढ्यात ईश्वरीला आता अर्णवने जे काही तिला बेस्ट लुझरचं जे काही पारितोषिक दिलेलं आहे तर ती ट्रॉफीचं तिला आठवण होते. ईश्वरी मनात म्हणते की मला बेस्ट लुझरचा अवॉर्ड देत होता, आता मात्र ही जी काही ऑर्डर आहे तर ती वेळेत पूर्ण देऊन मी बेस्ट जे काही विनरचा अवॉर्ड आहे तर तो टॅग कसा त्याच्याकडून लावून घेते. तेव्हा मात्र आता सगळं काही पेढे वगैरे झाल्यानंतर जी काही आता बर्फी आहे तर ती बर्फी त्या भरायला घेतात. तर सुप्रिया विचारते की ती कोणी भाजले होते, तर लगेच इशू म्हणते की मी. आणि सुप्रिया विचारते की ते कोणी आणले होते, जयू आत्याने. गूळ कोणी कापला होता, जयू आत्याने. तर नम्रता म्हणते की दाण्याचं कूट वगैरे जे काही लागतं तर ते कोणी आणले होते. सुप्रिया खुशून म्हणते की नमुने. आणि सगळ्यात कठीण काम म्हणजे गूळ चिरण्याचं कोणी केलं होतं तर आत्याने. आता एकमेकींबरोबर अगदी खुश होत सगळे काही आता मिठाईचे पदार्थ ते तयार करतात. त्यानंतर आता हा लावण्याने गुंडाला सांगितलेलं असते की हे बघ, उद्या डिलिव्हरी होऊन द्यायची नाही, तुला जो प्लॅन रात्रीचा आहे तो समजलेला आहे, तो व्यवस्थित करायचा. तेव्हा तो गुंड म्हणतो की हो मॅम, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका मॅडम, आज रात्रीच मी तुम्हाला चांगली बातमी देतो असं तो म्हणतो. तर लावण्य म्हणते की हे बघ, कोणतीही चूक मला नकोय, काम झाल्यानंतर मला लगेच कॉल करा म्हणून ती त्याला जायला सांगते. तेव्हा तो गुंड लगेच तिकडे जायला निघतो. तर लावण्य आता स्वतःला म्हणते की बघतेस ती ईश्वरी कशी डिलिव्हरी देते ते. त्यानंतर मात्र आता इकडे जयात्या आणि ईश्वरी तेथे बॉक्स वगैरे भरत असतात. तर नमो आणि सुप्रिया स्वयंपाक करत असतात. तर आता लगेच जयात्या म्हणत असते की हे बघ, आता उद्या आपल्याला जिलेबीसाठी वेगळे बॉक्स बनवावे लागतील. तर ईश्वरी म्हणते की आत्या आत्ताच आपण भरली असती तर. तर जयात्या म्हणते की अगं जिलेबी आपण उद्या सकाळी बनवणार आहोत आणि आत्ता जर बनवून आपण भरली तर ती नरम नाही होणार का? ईशू म्हणते की हो ना, ते तर बरोबरच आहे. तर जयात्या म्हणते की अगं आपल्याला जिलेबीचे बॉक्स वेगळे बनवावे लागतील, तेव्हा जर त्याच्या पाकामुळे बाकीचे पदार्थ खराब झाले तर. ईशू खुश होऊन म्हणते की आत्या अगं तुझ्या बिझनेसमधील अनुभवामुळे आज आपल्याला किती फायदा होतो. तर जयात्या म्हणते की ते तर आहेच, परंतु इतक्या वर्ष दादा जिलेबीची जी काही मिठाईची आत्तापर्यंत जे काही ऑर्डर घेतोय तर ते मी बघितलेलं आहे, त्यामुळे त्याचासुद्धा अनुभव मला आहे. तर आणि सगळे काही अगदी आठवणीने ती बॉक्स आता भरतात. आणि आता जयात्या म्हणते की चल आता भूक लागलेली आहे. तर ईशू म्हणते की अगं आत्या मला काय वाटतं आपण हे सगळे बॉक्स आतमध्ये घरात ठेवूयात. परंतु जयात्या म्हणते की अगं इतकी दमले, मला काम करून करून भूक लागली आणि तसंही अगं ईशू आपल्या घरातून बॉक्स कोण घेऊन जाणार आहेत बरं. ईशू म्हणते की हो ना आत्या, ते तर आहेच आणि चल जेवण करून घेऊयात, जेवणानंतर आपल्याला हे सगळं आवरायचं आहे. म्हणून त्या जेवायला आत जातात. तोच लगेच तो गुंड पेट्रोलचा जो काही ड्रम आहे तर तो घेऊन तेथे येतो. तोपर्यंत आतमध्ये यांच्या जेवणाची तयारी चालू असते, कारण त्यांना आता काम करून करून खूप भुका लागलेल्या असतात. जयात्या खूप दमलेली असते. ती नम्रताला म्हणते की अगं जेवण झाल्यानंतर तू माझ्या पाठीवर जरा पाय दे, चेपून दे, बरं वाटेल. तर नमू म्हणते की हो आत्या.
तोपर्यंत आता हा जो गुंड आहे तर तो पूर्ण मिठाईच्या बॉक्सवर पेट्रोल टाकून देतो आणि इकडे सगळेजण जेवायला घेतात, परंतु जयात्याला वास येतो. जयात्या म्हणते की काहीतरी अगदी वास येतोय, पेट्रोल सारखा तुम्हाला काहीतरी वास येतोय का, काहीतरी जळायला सारखा वास येतोय. तर ईशू म्हणते की नाही, काहीतरी बाहेरून पेट्रोलचा वास येतोय. सगळ्यांना आता वास येत असतो. तोपर्यंत आता हा गुंड पेट्रोल टाकून देत असतो. जयात्या म्हणते की थांब, मी बघूनच येते कसला वास येतोय. तर आता ईशू म्हणते की नाही, तुम्ही सगळेजण जेवायला बसा, मी बघून येते की कसला वास येतोय. तेव्हा तो गुंड पेट्रोल टाकून तर लायटर ओढतच असतो. तेवढ्यात ईशूचा आवाज येतो. ईशू म्हणते की आई मी बघून येते कसला वास येतोय, म्हणून ईश्वरी बाहेर येत असते. तोपर्यंत तो गुंड लगेच उडी टाकून खाली लपतो आणि तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ईशू आता ते समोर दृश्य पाहते, त्यावर पेट्रोलचा वास येत असतो आणि मिठाईचा बॉक्स घेते आणि जेव्हा ती वास घेते तेव्हा तिला जो धक्काच बसतो. तेव्हा ती घाबरतच आता जयात्या आई यांना आवाज देते, बाहेर बोलावते. तेव्हा सर्वजणी धावतच बाहेर येतात. तर ईशू म्हणते की अहो बघा ना कसा वास येतोय पेट्रोलचा. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई बघ ना, सगळी मिठाई खराब झाली, पेट्रोलचा वास येतोय. सुप्रिया आता म्हणते की अरे देवा, हे पेट्रोल आलेच कुठून. सर्वांना एक असा मोठा धक्का बसलेला असतो, कारण इतके कष्ट घेऊन सुद्धा कोणी यावर पेट्रोल टाकले असेल म्हणून सर्वांना खूप टेन्शन येते. जयात्या म्हणते की इतकं कोणी केलं असेल, कोणाची एवढी दुश्मनी आहे आपल्याशी. तेव्हा नम्रता म्हणते की आत्या अगं आपलं किती नुकसान झालेलं आहे, आता आपण कशी ऑर्डर पूर्ण करायची. तेव्हा सुप्रिया तर रडतच आता धक्क्याने खाली बसते. तर ईशू म्हणते की आई अगं स्वतःला सावर. सुप्रिया रडत म्हणते की अगं ईशू माझं डोकंच बधीर झालेले आहे. तेव्हा आता लगेच नम्रता आणि जयोत्या डोक्याला हात लावून खूप रडत असतात. सुप्रिया रडत म्हणते की अगं ईशू खरंच मला काही कळत नाही, नक्की काय झाले ते. ईशू म्हणते की आई हे बघ शांत हो, काहीतरी आपण नक्की करूयात. आणि ईशूचे लक्ष आता ते सीसीटीव्हीकडे जाते. ती लगेच म्हणते की आई आत्या हे बघा सीसीटीव्ही, राकेशजींनी जे काही सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत त्यामुळे आपल्याला कळू शकतं की हे सर्व कुणी केले, कुणी या मिठाईवर पेट्रोल टाकले म्हणून. आणि मी लगेच राकेशजींना फोन करते म्हणून सगळेजणी आत जातात. तर इकडे लावण्या घरी येते आणि वल्लरीला सगळे काही सांगते. वल्लरी हे ऐकून खुश होते आणि लावण्याला म्हणते की हे तर तू खरंच एकदम बेस्ट केलंस. अगं, ईश्वरीची जी ऑर्डर आहे तर ती फ्लॉप करून आता मात्र जी काही तू ईश्वरीची तारांबळ उडवलेली आहे, परंतु आता ह्यामुळे असं होणार आहे की यापुढे ईश्वरीला कोणतीही ऑर्डर नाही मिळणार. तेव्हा लावण्य म्हणते की हो ना मामी, आता त्या मिडल क्लास ईश्वरीचे सगळे काही प्रयत्नही वाया जाणार आणि ए आर समोर तिची चांगलीच फजिती होणार आहे. तेवढ्यात त्या गुंडाचा फोन येतो. तर आता लावण्य म्हणते की त्याचाच फोन आहे. वल्लरी म्हणते की हो लवकर घे. तेव्हा लावण्य विचारते की काम झाले का, तर तो माणूस म्हणतो की हो मॅडम मी पेट्रोल टाकले परंतु पेटवलं नाही. हे ऐकून लावण्याला आणखीन राग येतो. लावण्य खूपच भडकते आणि म्हणते की मी फक्त तुला तेथे पेट्रोल टाकण्यासाठी पाठवलं होतं का. आता लगेच तो गुंड म्हणतो की मॅडम अहो ऐकून तरी घ्या, मी मिठाईवर पेट्रोल टाकले म्हणजे वास येणार नाही का मिठाईला, आणि वास असलेली मिठाई कुणाला खाता येईन का. तेव्हा आता लावण्याला अगदी हे लक्षात आल्यानंतर ती म्हणते की ऑफकोर्स हे तर माझ्या लक्षात नव्हतेस आणि खुशून हसते. आणि लावण्य खुशून त्याला म्हणते की तुला तुझे राहिलेले बाकीचे पैसे मिळतील. तेव्हा तो माणूस म्हणतो की thank you madam. आणि लावण्य फोन ठेवून आता वल्लरीला खुशून सांगते की मामी काम झाले, मिठाईवर त्याने पेट्रोल टाकले सुद्धा आणि त्या मिडल क्लास मुलीची सगळी काही मेहनत वाया गेली. तर हे ऐकून वल्लरीला खूप आनंद होतो. वल्लरी म्हणते की वा लावण्या, व्हेरी गुड. तर लावण्य म्हणते की आता उद्या त्या मुलीची ऑफिसमध्ये वाट लागेल, आता ए आर सगळ्यांसमोर तिला वाटेल ते बोलेल, तिचा खूप इन्सल्ट करेल. वल्लरी म्हणते की लावण्य वा, अगं तू तर एकदम सिक्सरच मानलात. तेव्हा लगेच लावण्य म्हणते की हो, that's is that म्हणून दोघेही खुश होतात. तेव्हा ईश्वरी लगेच आतमध्ये येते, राकेशला फोन करते. राकेश आता लगेच ईश्वरीचा फोन बघतो आणि माझ्या इंदोरी जिलेबीचा फोन आत्ता या वेळेस म्हणून तो फोन घेतो. तर लगेच ईश्वरी म्हणते की आहो, जी मिठाई आम्ही बनवली होती आणि त्या मिठाईवर कोणीतरी पेट्रोल ओतून गेली आणि तुम्ही जे काही कॅमेरे बसवलेले आहे तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल की नक्की हे कोणी केले, त्यामुळे प्लीज तुम्ही हे बघा ना. तर राकेश म्हणतो की काय बोलतात ईश्वरीजी, आणि थांबा ईश्वरीजी मी बघतो सी म्हणजे फुटेज आहे तर त्यामध्ये कोणी हे सर्व केले म्हणून तो आपला मोबाईल चेक करतो. तेव्हा तो गुंड पेट्रोल ओतताना आता राकेशला सर्व काही सी सी टी व्ही व्यवस्थित दिसतो. तर राकेश हे सर्व बघून विचार करतो की हे सर्व कोणी करण्याचा प्रयत्न केला असेल, नक्की तो गुंड असेल तरी कोण. तर जयात्या आता इकडे ईश्वरीला विचारते की काय झाले, तर ईश्वरी म्हणते की राकेशजी चेक करतात. ईश्वरी लगेच राकेशला पुन्हा विचारते की राकेशजी अहो बघतात ना, नक्की कोण आहे तो. तेव्हा राकेश म्हणतो की हे बघा ईश्वरी, मुद्दाम राकेश सुद्धा आता खोटं बोलतो. राकेश म्हणतो की ईश्वरीजी अहो चेक करत होतो, परंतु आजच्या दिवसाचं जे काही आहे तर ते अगदी यामध्ये फुटेज आलेच नाही, व्यवस्थित झालेच नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय बोलतात राकेशजी, अहो असं कसं होईल. तर जयात्या विचारते की नक्की राकेशजी काय बोलतात. तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो ते असं म्हणतात की फुटेज रेकॉर्ड नाही झाले. तर जयात्या लगेच आता राकेशचा फोन तिच्याकडे घेते. जयात्या राकेशला विचारते की काय झाले, काहीच म्हणजे प्रॉब्लेम झाला का नक्की. तर राकेश म्हणतो की मला सुद्धा नाही कळत नक्की हे सर्व का झाले, कसे झाले, की रेकॉर्ड का झाले नाही ते. आणि आता मला सांगा बरं, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे का. तर लगेच आता आत्या म्हणते की हे बघा प्रॉब्लेम म्हणून काय विचारतात, अहो खूप मोठा प्रॉब्लेम झाला, मिठाईवर पेट्रोल पडलेला आहे आणि सगळी मिठाई वाया गेली आणि जर नवीन मिठाई बनवायची असेल तर आता सगळं काही माल परत आणावं लागेल. त्यामुळे राकेशजी एक काम करा, तुम्ही पटकन इकडे या. आता आत्याने तिकडे बोलावल्यानंतर राकेश मनात म्हणतो, मुद्दाम आता राकेश म्हणतो की सॉरी आत्या, मी पुण्याला आलेलो आहोत आणि आता मी तिकडे नाही येऊ शकत, मी तुम्हाला सांगितले होते की माझी एक केस आहे म्हणून. तेव्हा आता मुद्दाम हे सर्व खोटं बोलतो. तर जयात्या म्हणते की अरे देवा. परंतु परत आता राकेश हा म्हणतो की सॉरी आत्या सॉरी, मी जर खरंच तेथे असतो तर मदतीला आलं असतो. तर जयात्या म्हणते की नाही बरोबर आहे, तुम्ही तर येथे नाही आणि आत्या तुम्ही काळजी घ्या म्हणून आत्या फोन ठेवते. तर जयात्या आता लगेच सांगते की ते पुणेला गेलेले आहे राकेशजी, ते नाही येऊ शकणार. तेव्हा आता ईश्वरी, सुप्रिया आणि नम्रता यांना भलतेच टेन्शन येते. फोन ठेवल्यानंतर आता राकेश विचार करतो की हे सर्व कोणी केलं असेल आणि माझ्या इंदोरी जिलेबीला हा सगळं काही त्रास देऊन कोणाला फायदा होत असेल आणि नक्की कोणी हे सर्व केले असेल याचा तो विचार करतो. आणि परत त्याच्या लक्षात येते आणि म्हणतो की मला जे वाटते म्हणजे ही नक्की तीच असेल, हाच तर हुकमाचा इक्का आहेस आणि इतकी घाई करायला नको, पुढे वापरण्यासाठी हे सगळं काही जपून करायला हवं. आणि ह्या ऑर्डरमुळे जर ईश्वरी आणि अर्णव यांच्यामध्ये जर भांडणं होत असेल तर लॉटरीच लागलेली आहे, हे तर एकदम बढिया आहे. तेव्हा आता ईश्वरी खूप रडायला सुरुवात करते. तर आता सगळ्याजणी ईश्वरीला समजवतात. सुप्रिया म्हणते की ईश्वरी हे बघ, रडणं बंद कर आणि हे बघ. ईश्वरी म्हणते की आई अगं तर काय करायचं ग. ईश्वरी खूप रडते म्हणून ते ईश्वरीला अगदी प्रेमाने समजवतात की हे बघ ईशू, काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. सुप्रिया सुद्धा तिला तेच समजवते, परंतु ईश्वरी इतकी खचून गेलेली असते. तेव्हा आता सुप्रिया ईश्वरीला समजवते की हे बघ, तू अर्णव सरांना फोन करून सांग की आम्हाला हे नाही जमणार, जे व्हायचे होते ते झाले, परंतु त्यांना जर दुसऱ्याकडून ही ऑर्डर पूर्ण करून घ्यायची असेल तर मात्र त्यांना वेळ भेटेल. तेव्हा आता ईश्वरीला अर्णवचं बोलणं आठवतं की मेहनत करून हार्डवर्क करून सगळं काही सगळं जिंकू शकतात, परंतु तू एकमेव अशी आहे. आणि ती ट्रॉफी ईश्वरीच्या हातात देताना आता ईश्वरीला ते सगळे क्षण आठवतात, त्या विचारात ती गुंतते. तर सुप्रिया ईशूला म्हणते की ईशू, तर ईश्वरी तयार नसते. ईश्वरी म्हणते की आई वेळ तर आपल्या हातात सुद्धा आहे आणि हे बघ उद्या चारलाही डिलिव्हरी द्यायची आहे, म्हणजे आजची पूर्ण रात्र आणि उद्याचा पूर्ण चार वाजेपर्यंत दिवस आपल्या हातात आहे. सुप्रिया आणि जयात्या ह्या सगळ्याजणी म्हणतात की ईशू तू अगं हे काय बोलतेस. तर ईश्वरी म्हणते की सगळं काही आपल्याला जमेल, असे हार मानून आणि हातावर हात ठेवून नाहीच बसू शकत. नेहमी म्हणतात की आपलं मन हारल्यानंतर आपण हातावर हात ठेवून बसतो आणि शेवटी हार मानतो, त्यामुळे मात्र मी अशी हार नाही मानू शकत. तेव्हा नम्रता म्हणते की ईशू मी तुझ्या सोबत आहे, आपण परत सुरुवात करूयात. तर जुयात म्हणते की अगं ईशू मिठाई परत बनवायची म्हणलं नंतर सगळं काही सामान परत आणावं लागेल, इतक्या रात्री दुकानं सुद्धा बंद झाली असतील आणि पैशांचं काय. तर ईशू म्हणते की हे बघ आत्या, आपल्याला काहीतरी जुगाड करावं लागेल, आपल्याला हौसला हरून नाही चालणार. म्हणून सगळेजणी परत मिठाई बनवायला घेतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता अर्णव लावण्याला कशाबद्दल तरी बोलतो आणि जे काही करतो मी मिस इंदोरसाठी करतो, त्यासाठी तुझी मदत मला हवी आहे. तर लावण्य बघूनच असते. त्यानंतर आकाश इकडे ईश्वरीच्या घरी येतो आणि ईश्वरी वाजेपर्यंत ही सगळी काही डिलिव्हरी पूर्ण होईल ना, तेव्हा आता सर्वजण एकमेकींकडे बघत असतात. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला घ्या. धन्यवाद.